Bhausaheb Wakchaure ji. Bhausaheb.
माननीय अध्यक्ष, प्रथमतः लोकसभेत सादर करण्यात आलेल्या 25-26च्या जलशक्ती मंत्रालयाच्या अर्थसंकल्पावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार. खरं म्हणजे आज अर्थसंकल्पावर बोलत असताना आपल्या निश्चित आणू इच्छितो की 25-26ला आर्थिक वर्षासाठी जे बजेट 99,503 कोटी रुपये केले होतं, त्याचप्रमाणे 24-25ला देखील 98,714 कोटी केलेला आहे. खरं म्हणजे CR Patil सारख्या कार्यक्षम मंत्री जलसंपदा याला आहे आणि या मंत्रालयाचा आवाका पाहिल्यानंतर हे बजेट अत्यंत नगण्य वाटते आहे. तर या बजेटवर केंद्र सरकारनं निश्चितपणे विचार करण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे जलजीवन मिशनसाठी देखील जो निधी उपलब्ध केला आहे तो देखील अत्यंत कमी स्वरूपाचा आहे. साहेब, मी माझ्या संसदीय मतदारसंघातील काही मुद्द्याकडे आपल्या सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. खरं म्हणजे महाराष्ट्रात राज्यातील शिर्डी लोकसभा मतदारसंघात पाण्याचे संकट ही एक मोठी गंभीर समस्या आहे. या भागात पाणी टंचाई असल्याने लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. शिवाय या प्रदेशात एक महत्त्वाचा व्यवसाय असलेल्या शेतीमध्ये पाण्याअभावी शेतकऱ्यांना पिके घेण्यात अडचणी येत आहेत. खरं म्हणजे नीती आयोगाने गेल्या वर्षी प्रसिद्ध केलेल्या पाण्यावरील अहवालात म्हटले आहे की देशातील सुमारे 60 कोटी लोकांना तीव्र पाण्याच्या कमतरतेचा सामना करावा लागत आहे. 2030 पर्यंत देशाची पाण्याची मागणी उपलब्ध पाणी पुरवठ्याच्या दुप्पट होईल आणि देशाच्या GDPमध्ये 60% घट होईल. देशातील सुमारे 60 कोटी लोकांना तीव्र पाणी टंचाईला सामना करावा लागत आहे. दरवर्षी सुमारे 2 लाख स्वच्छ पाण्याअभावी आपला जीव गमावत आहेत. ही देखील एक या देशासाठी भयावह चिंतेची बाब आहे. शिर्डी तसे देशातील अनेक भागात दुष्काळ पडतो हे वास्तव आहे. देशातील काही नद्यांमध्ये गरजेपेक्षा जास्त पाणी आहे आणि काही नद्या कोरड्या राहतात किंवा त्यातील पाण्याचे प्रमाण कमी असते. म्हणून दरवर्षी 4000 अब्ज घनमीटर पाऊस पडतो, परंतु त्याचा योग्य वापर केला जात नाही आणि हे पाणी नद्यांमधून समुद्रात जाते. त्यामुळे दुष्काळग्रस्त भागात पाणी समस्या आणखी तीव्र होते. या समस्याचे निवारण करण्यासाठी नदी प्रकल्प योजना हे महत्त्वाचे पाऊल आहे. मला सांगायला आनंद वाटते, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने यासाठी जो या ठिकाणी जो नदी जोड योजना प्रकल्प केलेला आहे त्याच्यामध्ये खरं म्हणजे मुळा खोरे, प्रवरा खोरे, गोदावरी खोरे, Tapi खोरे ही सर्व जी काही महाराष्ट्रामध्ये असलेली सह्याद्रीच्या रांगामध्ये जी सर्व काही खोरे आहेत यामध्ये जे पाण्याचा खरा सर्व नद्यांचा उगम याच माझ्या मतदारसंघामध्ये याच भागामध्ये असल्यामुळे हा प्रकल्प आणि जे मुंबईला कोकणामध्ये जे पाणी वाहून जातं पश्चिमेकडे ते अडवलं तर या ठिकाणी पाण्याचा संचय अनेक प्रकारे मिळू शकतो आणि हे पाणी अडवून समुद्रात वाहून जाण्याऐवजी इतर नद्या आणि जलाशयामध्ये हस्तांतरित करून स्थानिक खासदारांच्या उपस्थित केंद्रीय मंत्रालय स्तरावर सविस्तर सर्वेक्षण करून एक विशेष कृती आराखडा तयार करण्यात यावा, त्यांची त्यानुसार अंमलबजावणी अशी माझी या निमित्तानं विनंती आहे.
Hanumanji, please please.
महोदय, या निमित्तानं जल जीवन मिशनच्या योजनेच्या बाबतीत एक अत्यंत भयावह चिंतेची बाब आहे. मला आज भाषण ऐकत असताना मला अनेकांच्या भाषणामध्ये असं सांगण्यात आलं की ही योजना खूप चांगली, घराघरामध्ये पाणी. पण मी आपल्या सरकारला आणि मंत्री महोदयांना आपल्या मार्फत हे आश्वासित करू इच्छितो की ही जी योजना सध्या चालू आहे यामध्ये पाण्याचा स्रोत नसताना देखील कामं चालू आहेत. उद्या ही कामं पूर्ण केली दाखवली जाणार आहेत आणि प्रत्यक्ष गावामध्ये पाणी मिळणार नाही अशी अवस्था होणार आहे. म्हणून याचं सर्वेक्षण करावं. याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. यामध्ये प्रचंड या कामामध्ये फक्त खर्च करण्याचं काम गाव पातळीवर चालू आहे आणि म्हणून मी जाणीवपूर्वक सभागृहाच्या निदर्शन आपल्या मार्फत आणू इच्छितो, मंत्री महोदयांना सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे यामध्ये ज्या गाव पातळीवरच्या योजना आहेत, तर म्हणजे आजही देखील ज्या म्हणजे अनेक ग्रामपंचायतीच्या असलेल्या योजना आणि स्वतंत्र असलेल्या योजना या देखील बंद पडायला एक कारण असे की त्या गावातलं वीज पुरवठा बिल ग्रामपंचायत भरायला सक्षम नाही आणि विजेचं बिल भरलं गेलं नाही तर गावाची वीज खंडित झाल्यानंतर गाव पाणी पुरवू शकत नाही. म्हणून मी सरकारला देखील विनंती करेन की या निमित्तानं केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं विजेचं बिल ग्रामपंचायतीचं भरलं तर पाण्याच्या योजना ह्या चालू शकतील आणि म्हणून असा निर्णय केंद्र सरकारने राज्य सरकारने घेण्याची नितांत गरज आहे असं देखील मी या निमित्तानं मांडू इच्छितो. या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील कोपरगाव शहर जे आहे, त्या कोपरगाव शहर जे तालुक्याचं गाव आहे याला गेली अनेक 15 वर्ष पाणी नाही आहे. मला आश्चर्य वाटतं की देशामध्ये एका शहरामध्ये पाणी नसावं ही देखील सर्वांच्या दृष्टीने एक विशेष चिंतेची बाब आहे. म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो की ते गाव स्थलांतर होत आहे, बाजारपेठ उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणून या कोपरगाव शहराला स्वतंत्र पाणी देण्यासाठी केंद्र सरकार निधी तर उपलब्ध करून द्यावाच, पण पाण्याचा स्रोत अनेक आमच्या नाशिक भागात जवळपास धरणं आहेत, या धरणातून पाणी उपलब्ध करून द्यावं अशी देखील मी मागणी या ठिकाणी करेन. या ठिकाणी कोपरगावच्या बाजूला जो कोपरगाव डावा उजवा कालवा आहे हा ब्रिटिशकालीन झालेला आहे. हे दोन्ही कालवे नादुरुस्त आहेत, या दृष्टीनं देखील ते दुरुस्त करून देण्यात यावेत. महत्त्वाचा विषय माझ्या मतदारसंघात निळवंडे धरण जे आहे की जे 64,000 क्षेत्र ओलिताखाली येणार आहे आणि 165 गावांचं कल्याण होणार आहे. दोन पिढ्यांनी या धरणाची वाट पाहिलेली आहे आणि आज ते कार्यान्वित आहे. यासाठी सरकारनं, केंद्र सरकारनं पैसा उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची देखील मागणी या ठिकाणी करतो. आणि या दोन्ही डावा आणि उजवा कालव्याचं जे हस्तांतरण चालू आहे यामध्ये स्थानिक शेतकऱ्यांना देखील त्यांच्या सूचनांचा अंतर्भाव राज्य सरकारनं तिथल्या अधिकाऱ्यांनी करावा, कारण काही ठिकाणी उंचवटे आहेत, काही ठिकाणी हस्तांतरण आवश्यकता नाही अशी देखील मागणी ती देखील या ठिकाणी उपयोगात आणावी. त्यासोबत लिफ्ट इरिगेशनचा देखील उपयोग करावा, ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी लिफ्टने पाणी नेण्याच्या सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात याव्या अशी देखील मागणी या ठिकाणी करत आहे.
Okay. Please conclude. Please conclude, honorable member. Thank you.
Thank you.
त्याचप्रमाणे या ठिकाणी
माननीय सदस्य श्री प्रवीण पटेल जी.
नाही, एकच मिनिट सर, एक मिनिट खतम करता हूं. दुसरे या ठिकाणी मेणगिरी अहवाल जो समन्याय वाटप आणि कायदा जो महाराष्ट्र सरकारने केलेला आहे, यामध्ये 8 TMC पाणी जे नेलं जात आहे, त्यामुळे आमच्या मतदारसंघामधील अजूनही शेती कोरडी आहे, त्या शेतीला हे पाणी मिळत नाही, म्हणून हा समन्याय पाणी वाटप कायदा रद्द करावा अशी मागणी या निमित्तानं करतो आहे. आणि नव्यानं जे सरकारने याच्यासाठी जी कमिटी नेमलेली आहे, या कमिटीचा जो मानखेडे जो अहवाल आलेला आहे याचा देखील तो न राबवता त्याच्यावर फेरविचार करावा अशी देखील मागणी या ठिकाणी ठेवणार आहे.
Okay, thank you, thank you. Honourable member Shri Pravin Patel ji.
Bhojpur धरण जे आहे पडावी.
Shri Bhausaheb Wakchaure.